मी राघापूरहून आलेलो आहोत. तरी आमचा रस्ता आष्- अं, राघापूर ते आष्टीपर्यंत पहिला होता तसं राहिलेला नाही रेल्वेचं काम सुरू झाल्यामुळं, आणि आता पावसामुळे जास्तच पूल फुटून गेलेला आहे. अडचण म्हणजे लेकरांना शाळेत जायला येत नाहीये, कुणी आजारी पडलं तर आमच्या इकडे गाडी पण येत नाहीये आणि आमच्या लेकरांना म्हणजे तिकडे बस पण काही जात नाहीये. अडचण पहिल्यापासूनच आहे, पण अं, साध्या गाडीवर जात होते लेकरं. हो, रेल्वेचं काम झाल्यापासून जास्त अडचण आली. अन नदीपासून म्हणजे अर्ध्या ह्या- दत्त- अं, रेल्वेच्या अलीकडे मी म्हणते शंभर दोनशे फु- फूट असन मीटर, आणि त्याच्या पुढे दत्त दत्तवस्तीपर्यंत तर नाहीयेच. मेन मुद्दा आमचा ते मध्ये जे खड्डे पडले तर तिथून आमच्या मुलांना गाडी पण चालवता येत नाही. आणि मेन पॉइंट म्हणजे मध्ये नदीत अं, हे पूल फुटलेला आहे, तो पुलाचे आम्ही फोटो पण काढून आणले तर टाकले, तुम्ही पुढे ही करा. त्यात लवकर तुम्ही या रस्त्याचं ही काम चालू करा एवढीच विनंती आहे आमची. आम्ही निवेदन द्यायला आलो होतो तर येऊन दे- तहसीलदार मॅडमना दिले.
शे मीटर असन बघा रोड, पुलाच्या आडे बी आम्हाला जाता येईना, बा म्हाताऱ्याला घेऊन येता येईना, कुणी गाडीवर पोरं आणत नाहीत आम्हाला, काही रिक्षा येत नाही, जिपा येत नाहीत, काहीच येत नाहीत. आम्हाला तेवढा रोड करून द्या, आमची मेहरबानी आहे तुम्हाला म्हाताऱ्या. त्या रोडमुळं त्या खड्ड्यामुळं आलो नदीतल्या. तहसीलदारांना भेटलोत ना, मॅडमला भेटलोत, बरे म्हणल्यात मग आता तुमच्या हातात आहे म्हणा सगळ्यांच्या करून द्यायचं, आणि रस्ता करून द्यावा आणि तो खड्डा बुजून द्यावा, आणि तशी आमची मागणी आहे.
ही नदीत नदीतला पूल आहे ना, याच्यात तळ्याचं पाणी खूप खूप आलंय सारं, आणि त्याच्यामुळे ना सगळं वाहून गेला. रेल्वेवाल्या लोकांनी काय केलं, साधं आम्हाला करून दिलत, आणि ती सगळे दगड बिगड सगळं वाहून गेलं. म्हणले होते ते करून देतो, दिला बी होता ना त्यांनी, नाही त्यांनी करून दिलता, पण ती काय काय झालं, वाहून गेला साधा मुरुम. त्यांनी नळी नाही टाकली काय नाही, त्याच्यामुळे ना ती वाहून गेलं सगळं. तर आता आमची मागणी एवढीच विनंती मॅडमला की आम्हाला ना रस्ता द्या. आमचे पोरं येते तर सुट्टीला चार दिवस तर त्यांना गाडी आणता येत नाही, काय नाही, लांबच उभा करावं लागते पुलाखाली. त्याच्यामुळे आमची ही विनंती. मला सगळे तर सरपंच येतं, फक्त मत द्यापुरते येतात, गोड बोलते आणि जातात माघारी. उपसरपंच आणि आम्हाला सरपंचच नाही, आम्हाला मेन म्हणजे चिचाळ्याला सरपंच आहे. हा काय देईन ते, ते येतच नाही बघाय. मतापुरता आलता, मतापुरता गुलाबजांबू चारले, बर्फी चारली, सगळे जेवण केले, आणि आता काय, आता येणार तर वाहून जा. डांबरी पासून दत्त वस्ती सरपंचाला फोन केलता, आता आम्हाला काय, आम्हाला नाही लिहिता येत. ती म्हणे हा ती येऊन गेलते, हा रस्ता करून, ती म्हणले आम्ही देतो सर रस्ता करून, फक्त तुम्ही तहसीलीत या.
सरपंचाकडे येऊन.
तहसीलदारला भेटायची वेळ आली.
हा मग आम्ही आलो काम बुडून आज कांदा का लावायचा टाकून.